नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज शेगावचे राणा म्हणून ज्यांना सर्वत्र ज्यांची ओळख आहे अशा गजानन महाराजांचा 147वा प्रकट दिन. या प्रकट दिनानिमित्त शेगावच्या गजानन महाराज समाधी मंदिरात तर भाविकांची अलोट गर्दी होती. 27हून अधिक दिंड्या शेगावात दाखल झाल्या होत्या. तर महाराष्ट्रातही ठिकठिकाणी असलेल्या गजानन महाराज मंदिरात भाविकांनी आज जाऊन महाराजांच्या प्रतिमेचं दर्शन घेतलं होतं. धाराशिव शहरातील बँक कॉलनी परिसरात असलेल्या गजानन महाराज मंदिरातही आज सकाळपासूनच विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रवचन, कीर्तन, त्याचबरोबर <clears throat> महाराजांच्या पालखीची मिरवणूक असे कार्यक्रम होते. तर मंदिरात येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसादाचं पण वाटप करण्यात येत होतं. इथंही भाविकांनी अलोट अशी गर्दी केलेली होती. अरुंद असलेला रस्ता कधीकधी जाम पण होत होता. धाराशिव येथील गजानन महाराज मंदिराचं सध्या जीर्णोद्धाराचं काम चालू असून त्यामुळं गर्दीला थोडा आवर घालणं अवघड जात होतं, पण तरीही सर्वांना व्यवस्थित दर्शन मिळेल, प्रसाद सर्वांना मिळेल याची चोख व्यवस्था मंदिर व्यवस्थापन समिती आणि स्वयंसेवक घेत होते. असो. आज व्हॉइस ऑफ मीडियाच्या धाराशिव जिल्हा शाखेतर्फे पत्रकार अपघात कवच विमा कार्डचं रिनोव्हेशन आणि नवीन कार्ड वाटप असा कार्यक्रम व्हॉइस ऑफ मीडियातर्फे आयोजित केला होता. या कार्यक्रमाला पालकमंत्री तथा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील, माजी आमदार ज्ञानराज चौगुले आदी मंडळी उपस्थित होती. यावेळी ज्येष्ठ पत्रकारांचा या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सत्कारही करण्यात आला आणि अपघात विमा कवचाचं कार्ड पण अनेकांना वितरित करण्यात आलं. हा कार्यक्रम दरवर्षी व्हॉइस ऑफ मीडिया धाराशिव शहरात घेत असतं आणि याचा लाभ जिल्ह्यातील असंख्य वृद्ध नवीन पत्रकारांना मिळतो. या <clears throat> अपघात विमा कवच योजनेचा जो अपघात विमा विम्याचा प्रीमियमची रक्कम आहे, ही प्रीमियमची रक्कम आमदार कैलास घाडगे पाटील हे भरत असतात. ही उल्लेखनीय असंच आहे. या कार्यक्रमाला जिल्ह्यातून मोठ्या संख्येनं पत्रकार उपस्थित होते. पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी व्हॉइस ऑफ मीडिया आणि आमदार कैलास घाडगे पाटील व खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचं या कामाबद्दल कौतुकही केलं. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हाध्यक्ष ओंकार बनसोडे, जिल्हा कार्यकारिणीचे त्यांचे सहकारी सदस्य अमर चोंदे, त्याचबरोबर त्यांचे सहकारी तसंच मल्लिकार्जुन सोनवणे आदी मंडळीनं परिश्रम घेतलं होतं. काल पालकमंत्री जिल्ह्यात दाखल होताच त्यांच्यासमोर शिवजयंतीच सहभागी होणं हे एक प्रमुख कारणाबरोबरच आज <clears throat> Tuljapur मंदिरातील पुजाऱ्यांनी त्यांच्यापुढं शहराला ड्रग्ज माफियांचा असलेला विळख्याबाबत निवेदन दिलं आणि ड्रग शहरात होणारी ड्रग विक्री तात्काळ थांबवावी आणि ड्रग माफियांना कठोरात कठोर शिक्षा करावी अशी मागणी त्यांनी केली. यासाठी पालकमंत्र्यांनी मंदिराचे पुजारी, गावातील नागरिक, पोलीस यंत्रणा आणि जिल्हाधिकारी यांची एक बैठक घेतली. या बैठकीतच पुजारी मंडळी आणि तुळजापूरच्या नागरिकांनी पालकमंत्र्यांसमोर ड्रग माफियाचं विळखा कधी बसू नये आणि तो कसा फोफावतोय याचा अगदी कथाच त्यांच्यासमोर सांगितली. त्यामुळं पालकमंत्री पण हे ऐकून स्तब्ध झाले आणि त्यांनी तात्काळ त्यांच्यासोबत त्या बैठकीला उपस्थित असलेल्या जिल्हा पोलीस अधीक्षक संजय जाधव यांना ड्रग माफियांचा एक आठवड्याच्या आत नायनाट करा, इथं तुळजापूर हे धार्मिक स्थळ आहे आणि ह्या धार्मिक स्थळी ड्रग विक्री होणार नाही याची दक्षता घ्या, नाहीतर मला तुमच्याकडे बघावं लागेल अशा शब्दात त्यांना सुनावल्याचं बैठकीत उपस्थित असलेले अनेक जण सांगतात. असो, आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.